पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त amitabh gupta आज आपला पदभार स्वीकारणार आहेत. आधीचे पोलीस आयुक्त के व्यंकटेशम यांची अतिरिक्त पोलीस महासंचालक स्पेशल ऑपरेशन्स या पदावर बदली करण्यात आली आहे. पदभार स्वीकारल्यानंतर आयुक्तांनी माध्यमांशी संवाद साधण्याचा प्रघात आहे, पण वाधवान प्रकरणामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले गुप्ता आज माध्यमांशी बोलणार नाहीत असं कळतं. त्यामुळे amitabh gupta आज आपला पदभार स्वीकारणार नसले तरी amitabh gupta आज पदभार स्वीकारणार आहेत आणि ते आज पदभार स्वीकारणार असले तरी माध्यमांशी मात्र बोलणार नाहीत. कोणत्याही महानगरपालिका क्षेत्रात किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जेव्हा नवीन पोलीस आयुक्त म्हणून कोणी नियुक्त होतं तेव्हा साधारणपणे जनतेशी किंवा माध्यमांशी बोलण्याचा एक प्रघात आहे, पण यावेळेला मात्र amitabh gupta हे बातचीत करणार नाहीत माध्यमांशी. आणि आता तमाम पालकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी. पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता राज्य सरकारनं वयोमर्यादेत मोठा बदल केला आहे. आता साडेपाच वर्षांच्या मुलाला पहिलीमध्ये प्रवेश मिळणार आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत जन्मलेल्या मुलाला सुद्धा आता पहिलीसाठी प्रवेश घेता येईल. त्यामुळे एकतीस डिसेंबरपर्यंत मूल जर का सहा वर्ष पूर्ण असेल तरच जूनमध्ये जूनपर्यंत त्याला प्रवेशाची वाट पाहावी लागणार नाही. त्यामुळे साडेपाच वर्षांपर्यंतच्या मुलांना पहिलीसाठी प्रवेश मिळू शकणार आहे. पण यामुळे अवघ्या पाच वर्षाच्या मुलावर शिक्षणाचा भारही पडणार आहे. दोन हजार एकवीसच्या शैक्षणिक वर्षासाठी नियमात काही बदल करण्यात आले आहेत. काय काय बदल केले आहेत सरकारनं आपण एक नजर टाकूयात. ऑगस्टमध्ये जन्मलेल्याचं नुकसान होत असल्याचा आक्षेप या संदर्भात घेतला जात होता. दोन हजार सतरामध्ये निकषामध्ये काही बदल करण्यात आले आणि तीस सप्टेंबरपर्यंतचं वय ग्राह्य मानण्यात आलं होतं. ऑक्टोबरमधील मुलांचं नुकसान झाल्याचा पालकांचा आक्षेप होता. त्यामुळे आता शिक्षण विभागाकडून नियमामध्ये पुन्हा एकदा बदल करण्यात आला आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत सहा वर्ष पूर्ण करणाऱ्यांना सुद्धा आता पहिलीमध्ये प्रवेश मिळेल.
बँकेच्या कर्मचाऱ्यांना आता लोकल ट्रेननं प्रवास करता येणार आहे. ही बँक कर्मचाऱ्यांच्याकरता एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. खाजगी क्षेत्रातील सहकारी खाजगी आणि सहकारी क्षेत्रातील बँक कर्मचाऱ्यांना रेल्वे प्रवासाची मुभा देण्यात आली आहे, पण एकूण कर्मचारी संख्येच्या दहा टक्के कर्मचाऱ्यांनाच हा प्रवास करता येणार आहे. सरकारकडून क्यू आर कोड मिळणार आहे आणि बँकेचं ओळखपत्र दाखवून त्यांना प्रवास करता येईल. पश्चिम आणि मध्य रेल्वेवर बँकेच्या कर्मचाऱ्यांना आता प्रवासाची परवानगी देण्यात आली आहे.